मागच्या काही दिवसाचा आपण बसतोय की महाविकास आघाडी कधी महाविकेमध्ये कधी महाविकास आघाडीमध्ये तेच कधी महाविकास आघाडी तर मला एवढच सांगायचं की विकास आराखड्या बाबतीत त्यानंतर आम्ही राज्य सरकारचं या राज्यात विकास आम्ही विरोध आमचा कोणाचाही नाही फक्त आमचं विकास होता पुजारी नागरिक व्यापारी आणि भक्ताच्या भावनेच्या विचार विकास होवा आणि त्या ठिकाणी जर त्यांचं कोणीच ऐकत नसेल तर ती काही लोक संवेदन आमच्या असतील तर मग ते चुका हे चुकीचं आहे का आणि आजपर्यंत तुळजापूरचा जो विकास झाला म्हणजे मागच्या काही वर्षात साहेबराव बाबा पुजारी होते माझे बाबा होते स्वतः पुजारी होते जो विकास झाला त्या बाबतीत तुळजापूर हे एक पैसा बोळा करून जो बाब सांगला तिथला पैसा असेल किंवा त्याची उत्पन्न नाही त्यातून जो पैसा होता ते पैसा बोळा झाला होता फक्तही आजपर्यंत हात लावला गेला साथी, साथी तो पैसा तसाच उलजापूर मंदिरासाठी ठेवला होता आजपर्यंत विकास माननीय चव्हाण साहेबांनी पैसे आणले यात्रा केलं पण मंदिराच्या पैशाला हात हातावर पहिल्यांदाच कुठे मंदिराच्या पैशाला त्या ठिकाणी विकासाचे काम केली जात आहेत आणि यात बदनामीच महाविकासा बदनामी काय केली आता शिखराच्या बाबतीत

बदनामीच षडयंत्र आकडून बेद घेण्याची मंत्री नानवी श्री आशिष शहर यांच्याकडून आले त्याच्या सगळं लिहिले कि ते कशामुळे षडयंत्र पहिले काय बदना पाहिजे तिथे जर आवडत आहे तिथे काय बोल बदना षडयंत्र व्हायला असं त्या षडयंत्राच्या बाबतीत स्वतः राणा पाटील گیمر <ol> तीन दगा घेतलं कारण त्यांनी येऊन विधानभवनाच्या समोरच्या मध्ये सांगितलं जीर्णोद्वाराच काम हाती घेतलंय हे संपूर्ण मंदिर जे आहे आपल्याला उतरावं लागणार आहे कशासाठी तुमची वाक्य कोण बोललोय आता शी ती स्वतःच बोलली असते आणि शिस्व स्वतः बोलणारी ती स्वतः आणि ही बोलल्यामुळे षडयंत्र होतोय म्हणून बैठकीची मागणारे आहे कोण मागणी करणारे कोण ही काय प्रकार कुठली पद्धतीशी आपल्या विषय शाळा पाटील जी म्हणले ही षडयंत्र आहे आणि षडयंत्र आहे म्हणल्याच्या नंतर पहिल्यांदा म्हणले की हे महायुतीचं षडयंत्र आहे पुरामधली महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे मला तुम्हाला फक्त एवढंच दाखवून द्यायचंय की ही बोललेली आहे मग ह्याच्यामुळे जर षडयंत्र असेल आणि ह्याच्यावर जर बैठक लावायची असेल आणि ती सुद्धा बघा बैठक पहिलं पत्र निघालं त्याच्यात फक्त राणा पडलं नाव बाकीचे सचिव कुणाला की दुसरं पत्र त्याची बातमी झाली काय तुमच्यातल्या वृत्तचालकांनी बातमी केली बातमी केल्यानंतर पालकमंत्र्यांचं आणि माझं नाव आलं ते आणि परत ती बातमी झाल्याच्या नंतर परत अजून लगेच संध्याकाळी परत आमची नाव काय मी समजा खासदार असन किंवा प्रताप सर नाईक पालकमंत्री असतील ही संविधानिक पदावर बसलेलो आहे आम्ही कुठल्या पार्टीच्या मेहमानीवर झालो पाहिजे आम्ही जे बसतोय खासदार म्हणून किंवा ते पालकमंत्री म्हणून जी आज इथं खुश शावत आहे की कुणाच्या मेहरबानीवर आहे का ही संविधानिक पद आहे लोकशाहीनं तयार केलेलं पद आहे त्याच्यानंतर तुम्ही अशा पद्धतीनं तीन तीनदा टाकायचं एकदा टाकायचं नाही पुरत टाकायचं ही कुठली पद्धत आहे आणि ठीक आहे बैठकच त्यासाठी आहे मला ती जाऊ दे आता आमची सन्मान्यजींना विनंती आहे की तिथं मुंबईला बैठक घेण्यापेक्षा आणि त्यांच्याच मर्जीची लोक तिथं बोलून त्याच्यात चर्चा करण्यापेक्षा आमचा कुठल्याही विकास कामाला कुठल्याही विकास आराखड्याला विरोध नाही पण इथल्या लोकांचं जे जडत त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं ही जी भावना इथल्या लोकांची तिथल्या पुजाऱ्याची तिथल्या लोकांची व्यापाऱ्यांची भक्ताची त्या सगळ्याच म्हणणं तुम्ही या घ्या त्या जेल नका बोलायचं पण इथं येऊन त्या सामान्य माणसाचं म्हणणं आहे का आणि मग तुम्हाला जो वाटतो तो निर्णय त्याच्याबद्दल कुठलंही दुर्भाव आहे किंवा वेगळं मत नाही लोकांचा विषय नाही ठीक काय विषय काय झालं होतं विषय आहे का आहे मी पुन्हा आशिष शेला पण फोन करून बोललो काय पद्धत काय अशा पद्धतीनं तुम्ही लोकप्रतिनिधीला सांगतात परत नाव काढतात ठेवतात त्यांना तर आहे का नाही खरीच कोण त्याचं ऑफिस होते मला माहित नाही पण अशा पद्धतीनं काही आता नाही जी काही योजना घ्यायची किंवा काय करायची तुळजापूर शहरात यावं जनसुनावणी घ्यावी आणि काय पाहिजे कशा पद्धतीचा विकास त्या ठिकाणी करावा आमची एवढीच प्रामाणिक आणि कळकळीची विनंती आणि सगळ्यात महत्वाचं आई तुळजाबा आणि कधी तीर्थक्षेत्र आहे ते फक्त कुठल्याही एका दुसऱ्याची किंवा एकट्या दुसऱ्याची संपत्ती नाही पूर्ण महाराष्ट्राचं साडेतीन शक्तीपीठापैकी एक शक्तीपट आहे आपल्या आजाराचं स्थान आहे आणि त्याच्यामुळं त्याचा विकास होत असताना कुणाच्या एक फोटोचं काही आहे कारण नाही फक्त विकास होत असताना त्या स्थानिक लोकांच्या भावना मी जी आता नावं घेतली सध्या तिथे पुजारी असतील तिथले व्यापारी असतील त्याचबरोबर तिथले स्थानिक लोक असतील त्यांचा ह्यांना विश्वास असतो करा इथं आमचं आणि माझं महत्वाचं एवढंच होतं की शेडेंद्र शेडेंद्र जे चाललंय मला काय म्हणायचं तुम्ही यांना म्हणतो महायुतीनं पाय घासला पुन्हा म्हणतो महाविकास आघाडीनं घातला पुन्हा तुम्ही स्टेटमेंट करता कळ कर सुटवायचं पुन्हा तुम्हीच पण करता की असं स्टेटमेंट केल्यामुळे षडयंत्र होते नेमकं खरं म्हणचं नेमकं तुम तुमची बुद्धी तर तपासायला पाठवली तरी म्हणजे नेमकं त्या काय चाललंय की कळत नाही का झाला इतकाच बैठकीचा पण माझं काय म्हणणं आहे या मी मेहरबानी झालेलं नाही मी खासदार जी झालो ती भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढून तिथं नरेंद्र मोदी प्रचाराला आल्याच्या नंतर इथल्या लोकांनी तीन लाख एकोणतीस हजार इतक्या मला निवडून दिले बरं निवडणूक काढतच राजकारण असते पण एकदा निवडणूक संपल्याच्या नंतर कोणाही राजकारणाचा विषय येतो कुठं अशा पद्धतीनं एका लोकप्रतिनिधीचं एका पालकमंत्र्यांचं नाव याला टाकायचं परत याला काढायचं परत टाकायचं परत काढायचं काय प्रकार आहे माहिती अरे ही खरं अरे तुम्ही माझी ह्याच्या मी शेलाल साहेबांना एवढंच पाठवलंय तुमच्या माहितीसाठी की व्हिडिओ मी त्यांना पाठवलाय आणि व्हिडिओ पाठवून त्यांना एवढीच विनंती केली मी की साहेब की ऐका आणि त्याच्यात तुम्हाला मात्र पत्रिकेसाठी माझा मी त्यांना मी कशाला मी काय वापरून बोललेलो मी त्यांना एवढं सांगितलं की बाबा संविधानिक पद आहे तर त्या मला बैठक लावली कशासाठी हा षडयंत्र अरे षडयंत्र कोण मी शाळा मी पाठविले ही व्हिडिओ पाठविलाय

मंदिराच्या कळस उतरवणार आहे मी विराम भवनाच्या आवारात पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे षडयंत्र नक्की कोण करते याचा आपण नक्की विचार करावा एवढी आला की लोकशाही मारलं ना तुम्ही ज्याला बघितल्यावर त्यांच्या सरकारमध्ये काय हे आम्ही कसं बोलायचं आम्हाला आम्हाला जी आम्हाला दिसते पालकमंत्र्यांच्या सांगितले या संदर्भात त्या भेटीला मीही उपस्थित होतो त्याच्या बाबतीत पालकमंत्री महोदयांनी अगदी जिल्हाधिकारी साहेबांकडे हात पूर्ण विचारलं कि बाबा यांचा अध्यक्ष कोण आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांनी त्या ठिकाणी सांगितले की सर आपण पालकमंत्री मोठ्या आपण आहोत दोन मठांना म्हटलं चार म्हणूनच म्हणूनच मी केली की आता एवढ्या त्यांच्या त्यांच्यातल्या लोकांना समजा हे करायच्या ही जी काय कर्ज करणार आहेत किंवा देवस्थासाठी जी काय पैसे दिलेत की टॅक्स पेयर जे आहे सर्वसामान्य माणूस बिस्किटचा पुडा काढायचं थोडं जरी खरेदी केलं तर त्याला टॅक्स भरावा लागते जीएसटीचा त्या टॅक्सच्या पैशात आलेला जनतेचा पैसा आहे आणि हा पैसा खर्च करत असताना जुनुकी आपल्याला आपल्याच त्याची प्रॉपर्टी आपण विकून त्या ठिकाणी काहीतरी करतोय अशा खाटा माटात जर कोण असेल तर मला वाटतं त्याही गृहातीला आढळून आणणं कुठंतरी गरजेचं आहे आणि तो खर्च होणारा पैसा पैसासाठी लोकांच्या लोकांच्या संपन्नतेसाठी आणि मंदिराचं सौंदर्य आहे चांगल्या पद्धतीनं पुरातन वस्तूला कुठेही हात न लावणं ते अभाव राहावं हो। त्या पद्धतीचं काम इतकंच अपेक्षित कधी प्राधिकरणात ते लागले तिथं आहे मान्य आमदार साहेबांनी तुम्हाला आता सांगितलं की तिथं जी पूर्वीच्या आमदार आहे स्वतः पुजारी होती आणि ती पुजारी असताना त्या काळात तर मंदिराची यात्रा योग्य मोठी नसायची पण त्या मंदिराच्या आलेल्या कुठल्याही एका नया पैशाला कुठल्याही आमदारांनी हात कधी लावला नाही उलट यात्रा अनुदान असेल ह्या सगळ्या गोष्टी किंवा असं विष्णू साहेब स्वर्गीय मुख्यमंत्री होते तेव्हा त्यावेळेस त्यांच्या काळात यात्रा अनुमान चालू केलं प्राधिकरणाची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली त्याच्या माध्यमाती घेतली होती पण तिथल्या जुन्या कुठल्याच आमदारांनी असतील त्यांनी कधी म्हणजे त्यांच्यापासून ज्या आधी सुद्धा या आमदार साहेबांनी नाम उल्लेख केला खबले साहेब कधीच त्या ठिकाणी हात लावला नाही आणि अशा पद्धतीने भक्तांनी अर्पण केलेला पैसा खर्च करत असताना जुना आता आपण काहीतरी बोल लोकांनी प्रॉपर्टी खर्च करूनच करायला लागलो अशा विभागात तरी लागली विनंती

शिदुरी लागलो तिथून कोणा ते पुरी जागा विचार करणार आहे का पुरीसाठी लग्न जमावायचं का नाही तिथून पुरी पुरी विचार करणार पुरीच मन पटलं वराला पोरगी पसंत पडली लग्न होणार लग्न झाल्यानं पुन्हा मुलगा मी काय व्हायचं ते मना पुन्हा मग त्याच फार पुरीच्या बारात त्याच्या पुढच्या दारात पोस्टर पोस्तोल म्हणायचं बारशाला ही नाव ठोवाक मग लगेच सरकार नाव ठेवलं म्हणून योग्य नाही आघाडीच्या काळात आपल्या जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणलो चाललं दिसलंच ती लोकांना आम्ही पी दाखवले तुम्ही एकवीस वर्ष बावीस वर्ष नवीन गाभारा शिखर याला बांधकामाला विरोध करत आमदार राणा पाटील यांनी शिखर बांधकाम आणि गाभारा व्हायला पाहिजे असं म्हणत आपण खासदारात आपल्याला काय वाटतं बांधकाम व्हायला पाहिजे का तसं ठेवलं पाहिजे आणि प्राणजा ठिकाणीच आहे की त्या मंदिरानं अनेक दशक अनेक ऐतिहासिक प्रसंग अनुभवलेले आहेत त्या मंदिराच्या प्रत्येक वस्तूबद्दल कारणाबद्दल सर्वसामान्य माणसाची धार्मिक भावना त्या ठिकाणी जोडली गेलेली आहे की कुठलीही भावना त्या ठिकाणी बाधित न होता ते जे काय करायचे ते काम आपण करणार आधीच भविष्यात एखादी दुर्घटना घडली तर कदा जबाबदार पण आधार सन्मान्य पत्रकार होत्या बाबतीत जे आपला पुरातन ज्यांच्याकडे आपण आर्किओलॉजी डिपार्टमेंट म्हणतो हे डिपार्टमेंट त्याच्याबद्दल लागले तो अभ्यास त्यांचा झाल्याच्या नंतर खरंच काही लोकांचा एक असेल माझ्या जॉब येण्यासारखा असेल तर निश्चितपणे डिपार्टमेंट जी काही उचलावी लागते ती उचलत असताना सुद्धा लोकांच्या बाबतीला पुढे धक्का लागणार नाही त्याचा विचार कोण सरकार घेत नाही की खरंच रोज आहे बऱ्यापैकी सुरू झाली भूमिका मारायला औषधायला सुरू आता सगळ्यात तुम्ही मी या का उदाहरणाच तुम्हाला सांगितलं एक साधी बैठक आहे त्या बैठकीच्या बाबतीत जर दिवसातून नाव द्वंदा येत असतील द्वंदा येत नसतील येत असतील नेमकं चाललंय काय जर सरकार नावाची जर कुणाला असं वाटत असेल की आपल्याकडे जेवढ लोकांची प्रॉपर्टी आहे आपल्याला वाटेल ते आपण करणार आपल्याला वाटेल तसं आपण मागणार तर ती दुर्दैव आहे त्याच्यामुळं मी एवढं तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीनं खाजगी मालमत्ता असल्यासारखं त्या मंदिराच्या बाबतीत तुम्ही वागू नये पूर्ण महाराष्ट्राचं पूर्ण देशाचं ते त्या ठिकाणी प्रत्येकाची आस्था असणार ती वाचतो आहे त्याच्याबद्दल आपण सुद्धा ती भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी व्यक्तपण कार्य करणार आणि त्यांनी फक्त लेखी द्या लेखी द्या म्हणतेच लिखे घेते कुणाचं काय करत नाही स्थानिक लोक सुद्धा त्याला मागणं जे करायचं तेच काम तिथे करतात त्यामुळे तुम्ही जे म्हणता की आता एवढा उशीर झाला आव गेले पहिले तीनशे पंचवीस कोटीचा शिक्षक दिला नाही हा पैसा त्यांच्या खिशातला आहे का आज त्या तीनशे पंचवीस कोटी भरपूर रक्कम राहील आमचा पावणारा गणपती ते आपला मारक हा रोड आणला पंधरा वर्षात करणं झाला सहा वर्ष आमदार आहे तिथं आणि तो एवढा महत्वाचा रस्ता आहे असमानतरी काल तरी त्या रस्त्याचा एवढा उपयोग आहे त्याचे पैसे शिल्लक आहेत प्राधिकरणा पण त्या रस्त्याला आज सहा वर्ष झाले तरी विचारलं सुद्धा नाही आणि त्याचा एक रुपया अजून आल्याना त्याच्यावर त्यांचा सत्कार समार्भ झाला अहो पोलिसांच्या नवला हे माधार बांधले दोन्ही अर्ध्याच्या वरचे जे आहे का पस्तीस वर्ष झाले हा का खाजगी पाहिजे आहे का तुम्ही उठले की लगेच फेर पाडायचे नवीन एक पिन महादार पान द्यायचे म्हणजे याला कोण विचारणार हाय का नाही काय गरज नाही महादार पाडायची तुम्ही आज बालाजीला आम्ही गेलो होतो त्यांच्या सोबत मी एक म्हणजे जसं लोकशाहीची चार स्तंभ आहेत आज आम्ही लोकप्रतिनिधी असतील नागपूरच्या अधिकारी तुमचं पत्रकार आहेत आपलं न्यायपालिका असेल आपण प्रत्येकाला स्तंभ म्हणतो तुमचा एक व्हिडिओ बघितला त्याच्यात ते म्हणले की कार्यकर्ता झाला छान झाला एक ड्रग्ज माफिया येऊन तिथून त्याच्या हस्ते आणि तिथले स्थानिक प्रतिनिधी कुठलेही प्रश्न विचारत असते झाला मला अपेक्षित एवढंच आहे की आम्ही कोणी जरी असू तर तुम्ही त्यांना विचारणं अपेक्षित केलं आणि ड्रग्ज माफियाच्या सत्कार करत असताल आणि ड्रग्ज माफियाच्या आरोग्या माणसाकडनं जर सन्मान करून घेत आणि आम्हाला विचारत असता की कार्यक्रम कसा झाला तरी प्रश्न एक पत्रकार म्हणून तुम्ही तुळजवाचा जो प्रसाद आहे लाडूचा प्रसाद मिळालंय महाराष्ट्र जिल्ह्यात खवा कष्ट चांगला असताना लाडूचा प्रसाद देण्याचं अट्ट आणि लोकप्रतिनिधी प्रसादलाही नाही काय मला सांगितलं मंडळ आहे विश्वास मंडळावर विश्वास मंडळात निर्णय हा हा प्रश्न विश्वास मंडळात असं असतात काय म्हणजे हा निर्णय काय महाराष्ट्रात पूर्ण देशात आपल्या कुठल्याही भागातल्या महाराष्ट्रातल्या मंदिरासमोर आपल्याला खेळा असतो कुठल्याही तीर्थस्थळावर जागल्या इकडे महाराष्ट्रातल्या कुठल्याही तीर्थ केलं नाही प्रश्न नाही त्यांचा प्रश्न काय आहे कुठला रोगावर विश्वस्त विचारवा का माझा प्रश्न तर आम्ही जिल्हा असं म्हणणं नाही तुम्हाला मूळ प्रश्न कळाव नाही त्याचं म्हणणं आहे की आपल्या जिल्ह्यात जेव्हा मोठा खव्या उत्पादन होत असताना इथं केळा आपल्या आपल्याकडला प्रसिद्ध असताना पेड्याच्याऐवजी लाडूपाला येतात काय ते बाल्हापूर जाऊन बघून आले त्यांनी ते निर्णय घेतात नाही होता प्रश्न तरी तू काय घेतला नाही हा निर्णय दूद दूद जावा कुठे जाऊन जाऊ कोल्हापूरला जा आपल्या आप बोमचे आपल्या कुंतलगिरीचे या आपल्या भूमार्शी परिसरातली जी खावा उत्पादक लोक आहेत ती स्पेडला जावा पुण्याला जावा तुम्ही गुवाहाटीला सुद्धा गुवाहाटीला मंदिराबाबतचा आता उल्लेख झाला की लेखी तक्रारी देऊन फक्त लेखी तक्रारी मागितल्या जातात त्याबद्दल काहीच होत नाही कुठल्या अशा तक्रारी लेखी स्वरूपात दिलेले आहेत पण त्याचे कुठलाच विचार केलेला नाही मला दिल्या जाते नाही नाही ह्याच्यामध्ये सांगू दे काय म्हणजे संभाजीराजे यांनी आपले जे दिल्लीचे माझी सिन्हा सिन्हा आणि ते सध्या रायगड प्राधिकरण आहे त्यांनी रिपोर्ट दिलाय की हे जे शिवाय हे साडे फुटाचे बीते ठीक आहे नऊ इंचा नाही किंवा ती बेह्यामध्ये फुलं वाहून गेले त्याची ववसाचार फुटाच्या भिंत आहेत आणि एक तडा गेला एक तडा गेला आणि तरी सांगितले तिथं जागा पण आहे तेवढी उभा करायला परंतु इथे अधिकारी लोकप्रतिनिधी त्यांना अट्टी हे शिखर उतरवायचं हे काढायचं पुन्हा प्रशस्त करायचं पण तुम्ही तिथे हेरिटेज तिथलं जे हे आहे जुन ऐतिहासिक ठेवणार का नाही आज साधातून पार काढला त्यांनी त्याला चार महिने लावले आणि हे जर त्यांनी शिखर काढलं तीन वर्ष मंदिर बंद राहणार हे लक्षात घ्यावं कारण ह्याला टाइम पिरियडच नाही हे जे आता डिपार्टमेंटचे लोक काम करतात नाही नाही माझा बेसिक पेटी हा म्हणजे स्थानिक स्थानिक पुजारी मंडळाने स्थानिकांना विचारात घेतले जात नाही अजूनही पंचावन्न पुजारी मंडळाने त्या लिखी मध्ये सगळ्याला दिले त्याचे उत्तरही त्यांनी मध्ये दिलेले आहेत ते उत्तरही तुम्हाला आणि हा पूर्ण आक्षेप तक्रार आहे माझा काय आक्षेप आहे

कुठला अजेंटा कुठल्या गोष्टी किंवा आपला स्वतःचा स्वार्थ आपण जर करायचा प्रयत्न केला तर त्याची फळ आई त्या ठिकाणी भोवायला लावते की थोडं डॉकेट्यूड कराव त्याला फायबर लोक जारे, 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 जारे... जारे जारे मला असं वाटत कि त्या ठिकाणी आई तुळजाभव्हाणींच्या मूर्तीची चाचणी असणारी मूर्ती असणं आवश्यक आहे जे मूळ रूप आहे आई तुळजा जे मूळ रूप आहे ती रोज बघ तशीच तशीच होती